नमस्कार, सहर्ष स्वागत. आज सादर करतीये horror with कॉमेडी कथा रात्रीस खेळ चाले. बंड्या आणि नाम्याची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. बंड्या आणि नाम्या पक्के दोस्त. कुठेही जाताना जोड एकत्रच बाहेर पडायची. दोघांना चित्रपट बघायचा भारी नाद. नवीन पिक्चर आला की सायकली बाहेर काढायच्या आणि सिनेमा बघायला जातो ग असं म्हणून बाहेर पडायचं. हा यांचा ठरलेला आवडता छंद होता. बरेच दिवस गेले तरी गावात सिनेमा आल्याची बातमी नव्हती. बंड्या नाम्याला सांगत होता, मी काय म्हणतोय बंड्या, आपल्या गावात काय नवीन सिनेमा आणनात, आपण तालुक्याला जाऊया का? बघ पटतंय का तुला? बंड्याला तेच हवं होतं. बंड्याने लगेच होकारार्थी मान डोलावली. अरे पण वहिनी माझ्या नावानं आरडती. नाम्याची परत एकदा शंका सुरू झाली. नाम्याला बंड्याच्या बायकोची खूप भीती. नाम्याचं लग्न झालं नव्हतं. बंड्याचं लग्न होऊन त्याला एक मुलगाही होता. त्यामुळे बंड्याची बायको सारखी नाम्याच्या नावाने ओरडत असायची. पैक कमवाय शिका बाळासाहेब, आयुष्याचा सिनेमा करू नकासा, असं सारखं सुनवायची. नाम्या वय वय वहिनी साहेब तुम्ही खरं म्हणतासा असं म्हणून आलेली वेळ ढकलून न्यायचा. पण सिनेमाचा वेळ काय दोघांनाही सुटत नव्हतं. झालं, दोघांचं ठरलं, तालुक्यात सिनेमा बघायला जायचं. त्यावेळी वाहनांची आत्ता असते तशी वर्दळ नसायची. लोक तालुक्यालाही सायकलनच जायचे आणि त्या वाटेवरती रात्रीच्या वेळी नीरव शांतता असायची. लोक म्हणायचे तिथे रात्रीची भुताटकी असते. नाम्यानं आणि बंड्यानं ठरल्याप्रमाणे 3 ते 6च्या सिनेमाची तिकीटं काढायचं ठरवलं. गावातल्या इतर पोरांना विचारलं पण सगळ्यांनी नकारघंटा वाजवली. पण या दोघांचं आधीच ठरलं होतं, त्यामुळे दोघे ताबात पांढरे शुभ्र सदरे आणि विजारी घालून निघाले. निघाले तेव्हा 11 वाजले होते. त्यामुळे ते आरामात तालुक्यात पोहोचणार होते. अर्धा अधिक रस्ता पार केला, 2 वाजले असतील. तोवर नाम्याच्या सायकलीचं चाक पंक्चर झालं. त्यामुळे परत पायी प्रवास सुरू करून दुकानाजवळ थांबून त्यांनी सायकल दुरुस्त केली आणि गडबडीत सायकल चालवत पुढचा प्रवास सुरू केला. सिनेमा टाकीजवळ पोहोचले तेव्हा 3 वाजून गेले होते. प्रयत्न करूनही त्यांना तिकीट काय मिळालंच नाही. आता इथवर आलोय नाम्या, सिनेमा बघूनच जायचं, बंड्यानं अगदी निक्षून सांगितलं. नाम्याचा नाईलाज झाला. काहीही करून आता हा सिनेमा आपल्याला बघावाच लागणार हे त्याला माहिती झालं होतं. अखेरीस 6 ते 9 या सिनेमाचं तिकीट त्या दोघांनी काढलं. आता त्या दोघांनाही त्या रात्री त्या सामसूम रस्त्यावरून प्रवास करणं अपरिहार्य ठरलं होतं. धन्यवाद. पुढची कथा लवकरच ऐकवणार आहे. पुढचा भाग लवकरच. धन्यवाद.